नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आहे पिठोरी अमावस्या, तर अमावस्या सुरू व्हायला थोडासा वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. तर नाग नरसोबा जो आपण घरामध्ये लावलेला आहे देवघरामध्ये, तो नाग नरसोबा आजच्या दिवशी आपण काढून टाकायचा असतो. तर श्रावण महिन्यातील पहिल्या दिवशी आपण नाग नरसोबा लावतो आणि तो अमावस्यापर्यंत ठेवला तरी देखील चालतो, किंवा तुम्ही लगेच देखील 2-3 दिवसामध्ये काढला तरी देखील चालतो. परंतु बऱ्याच घरांमध्ये अमावस्येपर्यंत हा नाग नरसोबा तसाच देवघरामध्ये ठेवलेला असतो. नाग नरसोबा म्हणजे ज्योतीची पूजा. तर प्रत्येक शुक्रवारी वगैरे देखील ज्योतीची पूजा केली जाते, परंतु आजच्या दिवशी आपण हा जो नाग नरसोबा आहे तो काढून टाकायचा आहे आणि त्याचं विसर्जन करायचं आहे. म्हणजेच अमावस्या संपण्या अगोदर आपण हा जो नाग नरसोबा आहे तो आपल्या घरातून काढून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील कर्ते पुरुषांनी हा नाग नरसोबाचा फोटो पाहायचा नसतो, आपल्या आयुष्यातील अडचणी वाढू शकतात. यासाठी ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही नाग नरसोबा काढून टाकायचा आहे आणि तो विसर्जित करायचा आहे. जर तुमच्याजवळ वाहतं पाणी नसेल तर तुम्ही एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये देखील तो पेपर टाकून तो विसर्जित करू शकता. अत्यंत उपयुक्त अशी माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.